नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे ठाण्याला. आज मी भेट देणार आहे ठाण्याच्या मासुंदा तलावाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाणपूल जो वरून जातो, इकडे डावीकडे Thane railway station, S T stand, Ambedkar Chowk, Gokhale road, Gavdevi. समोर आहे खंडू रांगणेकर चौक, गडकरी रंगायतन, अहिल्यादेवी होळकर पथ, मूस रोड, राममारुती मार्ग. उजवीकडे आहे कापूरबावडी, मीनाताई ठाकरे चौक, उथळसर, सिव्हिल हॉस्पिटल, रंगो बापूजी गुप्ते चौक. मराठी ग्रंथ संग्रहालय ठाणे, स्थापना एक जून अठराशे त्र्याण्णव. हॉटेल आमंत्रण इथे मिसळ मिळते आणि खाली पण मामलेदार मिसळ आहे. ही दोन्ही ठिकाणं मिसळ या पदार्थासाठी प्रसिद्ध आहेत. हा आहे छत्रपती शिवाजी महाराज पथ, वर आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाण पूल, डावीकडे आहे रेल्वे स्टेशन, समोर आहे खंडू रांगणेकर चौक आणि उजवीकडे आहे कापूरबावडी आणि सिव्हिल हॉस्पिटल आणि समोर आहे तलाव पाळी. जैनाचार्य अजरामरजी चौक आहे आणि आतमध्ये राजस्थान प्रगती मंडळ ठाणे शीतल जल केंद्र, पिण्याचं पाणी मोफत उपलब्ध आहे. श्री ठाणे वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ एकोणीसशे साठपासून आहे आणि हा जो लोगो आहे याचाच म्युरल आपल्याला इकडे या चौकामध्ये बघायला मिळतं. इकडे ठाण्याचं बोटिंग होतं, प्रिसिजन फिशरीज इथून बोटिंग होतं. पेडल बोट ऐंशी रुपये, नॅनो बोट रुपये दोनशे, दोन सीटर फक्त तीस मिनिटासाठी. इकडे संध्याकाळी बोटिंग होतं ठाण्याचं तलावपाळीचं. शिवाजी पार्क आहे दादरला, त्याच्या आजूबाजूला जशी झाडं आहेत तशी इथे पण प्रचंड वृक्ष नसले तरी हे वृक्ष चारी बाजूला आपल्याला तलावपाळीच्या लावलेले बघायला मिळतात, त्यामुळे कायमच सावली असते. श्यामलीज बेक क्रिएशन, विशेष अशी गोष्ट आहे की हे अर्धवर्तुळाकृती हॉटेल आहे आणि खाली पण एक दुसरं हॉटेल आहे. म्हणजे इकडे बाजूला जुन्या शा ठाणे शहराची ओळख करून देणारा एक टुमदार असा बंगला आहे आणि माझ्या मागे आहेत तलाव पाळी.
Makun's, let's enjoy our childhood. छान आहे एकदम बिल्डिंग, मस्त रंगवले. या तलावपालीच्या परिसरात जसं शिवाजी पार्कला वेगवेगळ्या संस्था आहेत तसा ठाण्याच्या तलावपालीसुद्धा आहे. जसं हे आहे जनकवी पी सावळाराम आजी आजोबा पार्क. सकाळी सात ते अकरा, संध्याकाळी चार ते आठ. हे जे कंपाऊंड दिसतंय याच्या आतमध्ये आतमध्ये आहे शिवसमर्थ इंग्लिश मीडियम स्कूल आणि शिशु ज्ञानवर्धन शाळा, जी एकोणीसशे चौपन्न साली स्थापन करण्यात आली होती. आणि याच्या मागे आहे कैलासवासी मारुतराव शिंदे तरण तलाव. मला विशेष आवडलेली गोष्ट म्हणजे हे गेट आहे, श्री समर्थ सेवक मंडळ संचालित श्री हनुमान व्यायामशाळा याचं हे गेट आहे, ते मला खूप आवडलं. समोर आहे ठाण्याचं सुप्रसिद्ध महानगरपालिकेचं राम गणेश गडकरी रंगायतन. नाटकं करायची असतील तर तुम्ही इथे येऊ शकता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आहे का बहुतेक, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. मस्त वाटलं मला. हा रोड एकदम चकाचक, मोकळा ढाकळा असा रोड आहे. हा जो चौक आहे इथून हा जो रोड निघतो या रोडचं नाव आहे डॉक्टर मूस मार्ग. आता हे डॉक्टर मूस कोण होते ते मला माहीत नाही. हा जो रोड आहे हा डॉक्टर मूस रोड आहे. आणि समोर आहे Shrinath milkshake and juice आणि कुल्फी हाऊस. खाण्यापिण्याची इथे चंगळच आहे ठाण्याला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मार्ग आहे हे. आता मी तलावपाळीला अशी गोल प्रदक्षिणा घालतोय. ते प्रत्येक चौक, प्रत्येक रोड आहे त्याला व्यवस्थित ना नावं दिलेली आहेत. आणि रोड एकदम वाईट, चकाचक आणि चांगलं वाटतंय फिरायला. आता आपण वाचूया पावभाजीच्या गाड्यांची नावं. श्रीराम पावभाजी सेंटर, प्रदीप भेळपुरी पाणीपुरी, जमुना पावभाजी, न्यू दार्जिलिंग मोमोज, आनंद भेळपुरी पाणीपुरी, रामसेवक पावभाजी, श्री गोपाल पावभाजी, विजय पावभाजी. पावभाजीच खातात बहुतेक लोक ठाण्याचे. आणि समोर आहे तलावपाळी.
कैलासवासी जीवन शंकर वारे प्रवेशद्वार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक. इकडे अशोक स्तंभ आहे आणि आतमध्ये अहिल्यादेवींचा पुतळा देखील आहे. पुढे मी आलोय रंगो बापूजी गुप्ते चौकामध्ये आणि इथे मोठं सर्कल आहे आणि समोर आहे श्री पेढ्या मारुती मंदिर आतमध्ये. हाच आहे ठाण्याचा सुप्रसिद्ध जांभळी नाका. इथे धर्मवीर आनंद दिघे टॉवर होता आणि त्याच्यावर असं घड्याळ होतं. आता ते पाडलंय माझ्या मते आणि नवीन आता टॉवर उभारणार आहेत. श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान. आणि हा जो रोड आहे या रोडच्या इथे हे जे तलावपालीचं पाणी आहे हे थोडंसं आतमध्ये इथे इथपर्यंत होतं आणि ते काही कारणामुळे तलाव बुजल्यामुळे प्रत्येक ठाणेकरांनी इथे येऊन श्रमदान करून हा रोड तयार केला. या रोडचं नाव आहे शिवाजी महाराज चौक आणि समोर आहे बाबासाहेब आंबेडकर उड्डाण पूल. हे जे आहे हे काच सदृश हे गोष्ट आहे आणि याच्यावरनं आपण चालतोय आणि खालचं पाणी पण बसू शकतं. जरा क्रिएटिव्हिटी केलेली आहे ठाणे महानगरपालिकेने, सुशोभीकरण केलं आहे, त्यामुळे छान वाटतंय. आणि इकडे विशेष गोष्ट म्हणजे हे असे आकर्षक असे दिवे लावलेले आहेत, रात्री भारीच वाटतं हे. Saint John Baptist Church, Ram Ganesh Gadkari Rangayatan, समोर हनुमानाची मूर्ती आहे आणि शिवलिंग आहे आणि इकडे आहे शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. ह्याच्या आतमध्ये आहे छत्रपती शिवाजी मैदान भाजी मार्केट आणि बाजूला आहे talavpali. हे समोर आहे ठाण्याचं ग्रामदैवत कौपिनेश्वर मंदिर, त्याच्या बाजूला आहे शीतलादेवी मंदिर, पंचमुखी शिवलिंग मंदिर, राम मंदिर आणि या बाजूला इथे आहे दत्त मंदिर आणि समोर माझ्या मते मारुती. अत्यंत प्रसन्न असा वातावरण आहे. कौपिनेश्वर मंदिर ठाणे. हे आहे अठराशे पंच्याण्णव साली बांधलेलं महाकालिका कालभैरव वेताळ आणि इतरही मूर्ती आहेत आतमध्ये. अठराशे पंच्याण्णव साली हे ठाण्यातले एक नागरिक होते, त्यांनी हे मंदिर बांधून दिलं. असा आतमध्ये एक शिलालेख आहे डाव्या भिंतीवर. हे समोर आतल्या बाजूला भाजी मार्केट आहे आणि दुपारी तिथले लोक भाजी घेऊन झाल्यावर याच तलावपालीच्या परिसरात थोडंसं टहलतात, फिरतात आणि मग घरी जातात. सकाळी जॉगिंगसाठी येतात लोक, व्यायामासाठी. दुपारी तरुण तरुणी, कॉलेजची मुलं यांचा इथे वावर असतो आणि शनिवार रविवारी तर सगळं ठाणंच इथे येतं आणि या अशा राईड पण आहेत इथे. ग्लास कॅन्टिलिव्हर पदपथ लोकार्पण सोहळा तीन नोव्हेंबर दोन हजार एकवीस आणि तो कॅन्टिलिव्हर पदपथ आहे हा.
Station पर रुकेगी। Local arrives on platform number six is twelve hour thirty-three minutes twelve hour fast local for Chhatrapati Shivaji Maharaj Terminus.
अशा तऱ्हेने मासुंदा तलावाशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.